आपण पाहत आहात राजगड न्यूज, सत्यता हीच आमची ओळख. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोरड म्हसवली येथे पोलीस पाटील सुरेश प्रकाश चव्हाण पाटील, विभागीय अध्यक्ष भोर वेल्हा मुळशी तालुका पोलीस पाटील संघ यांच्या वतीने पहिली ते सातवीच्या प्रत्येक विद्यार्थ्यांना एक झाड आणि कुंडी देऊन वेगळ्या प्रकारे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा लावण्यात आलेली आहे. पुढील पंधरा ऑगस्ट पर्यंत ज्या विद्यार्थ्यांचे झाड हे चांगले असेल त्यांना एक ते तीन नंबर पर्यंत बक्षीस वितरण केले जाईल. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुरेश चव्हाण पाटील होते. प्रास्ताविक मुख्याध्यापिका जयश्री शिवतरे यांनी केले, तर आभार अजित वाडकर यांनी केले. या कार्यक्रमास विशेष सहकार्य मिश्रा मॅडम यांनी केले. यावेळी कार्यक्रमाला विद्यमान सरपंच जगन ओमळे, विद्यमान तंटामुक्ती अध्यक्ष भाऊसाहेब गोरड तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. राजगड न्यूज डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या.